SANGLI शहरासह विस्तारित भागात पावसाचं पाणी साचून राहिल्याने तसेच काही ठिकाणी घरांमध्ये पाणी शिरल्याने जनजीवन विस्कळीत झाले. SANGLI वॉर्ड नंबर 10मधील भीमनगर झोपडपट्टीतील घरांमध्ये पाणी घुसल्याने नागरिकांची धावपळ झाली. पाऊस सुरूच राहिल्यास गंभीर समस्या निर्माण होऊ शकते. त्यामुळे माजी नगरसेवक जगन्नाथ ठोकळे, स्वच्छता निरीक्षक वैभव कुदळे, विष्णुपंत ऐवळे यांनी भीमनगरमधील पाण्याने वेढलेल्या परिसराची पाहणी करून नागरिकांना दिलासा दिला. मात्र कुपवाडकडून येणाऱ्या पाण्याचा वेग मोठा असल्याने पाण्याचा निचरा होण्यास अडचण निर्माण होते आहे. आयुक्त सत्यम गांधी यांनी चैत्रवन नाला आणि मंगळवार बाजार या ठिकाणी पाहणी करून मंगळवार बाजार रोडवर नवीन गटारीची मागणी करण्यात आली. जी गटार येणार लक्ष्मी देवी, सुतगिरणी, चिन्मय पार्क, हडको, अभयनगरकडून येणारा पाणी आणि चैत्रवन नाल्याचा ओव्हरफ्लो झाल्यानंतर येणारे पाणी भरल्यानंतर पुढे अहिल्यादेवी होळकर चौकातून आरवडे पार्ककडे जाणाऱ्या रस्त्यावर या सगळ्या पाण्याने हा भाग व्यापला जातो. मंगळवार बाजारमध्ये भोबे गटार केल्यास डायरेक्ट साठवून पाणी राहणारं पाणी परत नाल्यात मिसळेल असं नागरिकांनी निदर्शनास आणून दिले. यावेळी अतिरिक्त आयुक्त रोकडे आणि शहर अभियंता महेश मदानी यांना या बाबतीतल्या तांत्रिक माहिती घेऊन आपण ताबडतोब फाईल करावी अशा सूचना आयुक्तांच्याकडून देण्यात आल्या. यावेळी माजी नगरसेवक संतोष पाटील, जहांगीर गदग, शेख अतुल कुंभार, कुणाल डिग्रजकर आदी नागरिक उपस्थित होते. Bureau report, SBN Marathi, Sangli.